ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम ज्ञानाय नमः. सार्थ Dnyaneshvari दिवस एकसष्ट, अध्याय तिसरा, कर्मयोग. श्री गणेशाय नमः. अहंकार विमूढात्मा प्रकृतेः गुणैः सर्वशः क्रियमाणानि कर्माणि अहं कर्ता इति मन्यते. वास्तविक पाहता सर्व प्रकारची सर्व कर्मे सर्व प्रकारे प्रकृतीच्या सत्व, रज व तम या तीन गुणांद्वारे शरीरामधील इंद्रिय समूहाकडून करविली जातात. पण ज्याचे अंतःकरण वा जीवात्मा मी शरीर आहे अशा अहंकाराने विमूढ वा विवेकहीन झाला आहे असा अज्ञानी पुरुष मीच सर्व कर्मांचा कर्ता आहे असे मानतो. देखई पुढिलांचे वोझे जरी आपुला माथा घेईजे तरी सांगे कान दाटीजे धनुर्धरा. तैशी शुभाशुभ कर्मे जिये निपजती प्रकृती धर्मे तिये मूर्ख मतिभ्रमे मी करता म्हणे. ऐसा अहंकारादी रूढ एकदेशी मूढ तया हा परमार्थ गूढ प्रकटावा ना. हे असो प्रस्तुत सांगिजैल तुझ हित ते अर्जुना देऊनी चित्त अवधारी पा. हे धनुर्धरा, असे पहा की पुढिलांचे ओझे म्हणजे दुसऱ्याचे ओझे आपण आपल्या डोक्यावर घेतले तर आपण त्यामुळे दाटीजे म्हणजे दबून जाणार नाही का सांग. त्याचप्रमाणे प्रकृतीच्या गुणधर्माने जी शुभ व अशुभ कर्मे निपजतात त्यांचा कर्ता मी आहे असे मतिभ्रमित झालेला मूर्ख मनुष्य म्हणतो. अशा रीतीने ज्याच्या ठाई ह्या भौतिक देहाविषयी अहंकार रूढ झाला आहे असा एकदे अशा एकदेशी म्हणजे स्वतःला सीमित समजणाऱ्या मूढ माणसासमोर हा नैष्कर्म्य स्थितीचा परमार्थ प्रकट करू नये, कारण मिथ्या अहंकारामुळे त्याला परमार्थ तत्व समजणार नाही आणि तो कर्मभ्रष्ट होईल. हे प्रस्तुत राहू दे. अर्जुना, तुला एक तुझ्या हिताची गोष्ट सांगतो, ती नीट चित्त म्हणजे लक्ष, अवधारी म्हणजे ऐक आणि धारण कर. तू हे महाबाहो गुणकर्म विभागयोः तत्विद गुणाः गुणेषु वर्तन्ते इति मत्वा न सज्ज संजते. परंतु हे महाबाहो, गुणविभाग व कर्मविभाग यांचे तत्व म्हणजे गुण व कर्म यांच्याहून आत्मा भिन्न असून निर्लेप आहे हे जाणणारा मनुष्य इंद्रियात्मक गुण हे विषयात्मक गुणांमध्ये प्रवृत्त होतात असे मानून त्यात आसक्त होत नाही.
जे तत्वज्ञानियांच्या ठाई ते प्रकृती भावो नाही, जेथ कर्मजात पाही निपजत असे. ते देहाभिमानु सांडुनी गुणकर्मे ओलांडुनी साक्षीभूत होऊनी वर्तती देही. म्हणून शरीरी जरी होती तरी कर्मबंधा नातळती, जैसा का भूतचेष्टा गभस्ती घेपवेना. ज्या प्रकृतीच्या गुणांपासून सर्व कर्मजात निपजते तो प्रकृतीभाव म्हणजे देहाभिमान तत्वज्ञ जनांच्या ठाई अजिबात नसतो. असे ज्ञानीजन देहाचा अभिमान सांडून व गुणकर्मांना ओलांडून म्हण केवळ साक्षी भावाने देह धारण करून वर्तन करतात. म्हणून गभस्ती म्हणजे सूर्याच्या प्रकाशात जरी सर्व प्राणीमात्रांच्या चेष्टा म्हणजे क्रिया होतात तरी त्या कर्मांनी ज्याप्रमाणे घेपवेना म्हणजे सूर्य लिप्त होत नाही, त्याप्रमाणे ज्ञानीपुरुष जरी देहात वावरत असला तरी कर्मबंधा नातळती म्हणजे केलेल्या कर्मांच्या बंधनाचा त्याला संसर्ग होत नाही. प्रकृते हे गुणसम्मूढः गुणकर्मसु सज्जन्ते कृत्स्विद आत्मविद तान अकृत्स्विद स्विदः मंदान्न विचालयेत. प्रकृतीच्या गुणांनी म्हणजेच शरीर इंद्रियांच्या विषय विकारांनी संमूढ वा अत्यंत मोहित झालेले अज्ञजन शरीर इंद्रियांच्या कर्मांमध्ये आसक्त होतात आसक्त होतात व ती कर्मे फलप्राप्तीसाठी फलप्राप्तीसाठी आपणच करीत आहोत असा अभिमान धरतात. सर्वज्ञ अशा आत्मज्ञानी पुरुषाने त्या असर्वज्ञ, अनात्मज्ञ व मंदबुद्धी जनांना त्यांच्या कर्मासक्तीपासून विचलित करू नये. एथ कर्मी तोची लिंपे जो गुणसंभ्रमे घेपे प्रकृतीचेनी आटोपे वर्ततू असे. इंद्रिये गुणधारे राहाटती निज व्यापारे ते परकर्म बलात्कारे आपादिजो. एथ म्हणजे या जगात जो प्रकृतीच्या गुणांच्या आटोपे म्हणजे तावडीत सापडतो व त्या गुणांनी संभ्रमित झाल्याने त्यांच्याच अधीन होऊन कर्माचरण करतो, तोच त्या कर्मांनी लिंपे म्हणजे लिप्त वा बद्ध होतो. त्रिगुणांच्या आधाराने इंद्रिये आपले निज व्यापार राहटत म्हणजे करत असतात. जो ते परकर्म म्हणजे त्या गुणांनी केलेले कर्म मीच केले आहे असे बलात्काराने म्हणजे जबरदस्तीने समजतो, तोच त्या कर्मांनी बद्ध होतो.
सर्वाणि कर्माणि अध्यात्म चेतसा मयि संन्यस्य निराशिः निर्ममः भूत्वा विगतज्वरः युध्यस्व. नित्यनैमित्तिक सर्व कर्मे विवेकबुद्धीने मी अंतरात्म्यासाठी एखाद्या चाकराप्रमाणे करीत आहे अशा भावनेने मज सर्वज्ञ परमेश्वरा परमेश्वराचे ठिकाणी अर्पण कर आणि फलाशारहित देह व पुत्रादिकांच्या विषयी ममतारहित, शोकरहित आणि निशंक होऊन युद्ध करण्यासाठी सज्ज हो. तरी उचिते कर्मे आघवी तुवा आचरोनी मज अर्पावी परिचित्तवृत्ती न्यासावी आत्मरूपी. आणि हे कर्म मी करता का आचरेन या अर्था ऐसा अभिमानु झणे चित्ता रिगो देसी. तुवा शरीर परा नोहावे कामना जात सांडावे मग अवसरोन अवसरो चित्त भोगावे भोग सकळ. आता कोदंड घेऊनी हाती आरूढपा ये रथी देई अलिंगन वीरवृत्ती समाधाने. जगी कीर्ती रूढवी स्वधर्माचा मानू वाढवी या भारापासून सोडवी मेदिनी हे. आता पार्था निशंकू होई या संग्रामा चित्त देई एथ हे वाचुनी काही बोलो नये. म्हणून आघवी म्हणजे सर्व उचित कर्मांचे आचरण करून ती सर्व कर्मे मला अर्पण कर, पण चित्तवृत्ती मात्र आत्मरूपी न्यासावी म्हणजे केंद्रित कर. आणि हे उचित कर्म व मी त्याचा कर्ता आहे आणि त्या कर्माचे आचरण मी अर्थासाठी म्हणजे फलप्राप्तीसाठी करत आहे असा अभिमान जर तुझ्या चित्ताला ग्रासत असेल तर तसे होऊ देऊ नकोस. तू शरीरपरा नोहावे म्हणजे शरीराच्या मोहापायी पराधीन न होता मनातील सर्व कामना सांडून टाक आणि मग सकळ भोगांचा योग्य काळी आनंदाने उपभोग घे. आता कोदंड म्हणजे धनुष्य हाती घेऊन रथावर आरूढ हो आणि समाधानाने वीरवृत्तीला आलिंगन दे म्हणजे वीरवृत्तीचा स्वीकार कर. स्वधर्मानुसार युद्ध करून जगात आपली कीर्ती रूढवी म्हणजे प्रस्थापित कर, स्वधर्माचा मान वाढव आणि ह्या मेदिनीला म्हणजे पृथ्वीला भारापासून सोडवी म्हणजे मुक्त कर. पार्था, आता तू निशंक होऊन या संग्रामाकडे चित्त दे. येथे आता ह्या वाचून दुसरे काही बोलू नकोस. हरिः ओम, हरिः ओम, हरिः ओम. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.